नमस्कार, Shree Sai Kitchenमध्ये आपले सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत रवा बेसन वडी. तर चला मग सुरुवात करूया. इथे आपण काय काय घेतले ते पाहूया. 2 ते 4 हिरव्या मिरच्या, 1 टमॅटो, 4 ते 5 कढीपत्त्याची पानं, बारीक चिरलेली कोथिंबीर, 2 पोटॅटो आणि 1 बारीक चिरलेला कांदा, 2 चमचे तीळ, 1 वाटी बेसन, 1 वाटी रवा. आता आपण पोटॅटो खिसून घेऊयात. आपला पोटॅटो खिसून झालेला आहे. त्याला आपण स्वच्छ धुवून घेतलेला आहे. आता आपण इथे एक टोप घेतलेला आहे, त्यामध्ये आपण 1 वाटी रवा आणि 1 वाटी बेसन टाकून घेऊया. याला आता मिक्स करून घेऊया. आता आपण याच्यात खिसलेला पोटॅटो घालून घेऊया. आता आपण याच्यात सर्व जिन्नस घालून घेऊया. आता आपण याच्यात अर्धा चमचा मीठ टाकून घेऊया. इथे आपण 1 ग्लास पाणी घेतलेलं आहे. थोडं थोडं पाणी टाकून याला मिक्स करून घेऊया. आता आपला बॅटर रेडी झालेला आहे. आता आपण इथे कढईमध्ये 1 पळी तेल टाकून घेतलेलं आहे. आपण इथे अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरे, 5 ते 6 कढीपत्त्याची पानं, ठेचून घेतलेला लसूण आणि 2 ते 3 हिरव्या मिरच्या बारीक कट करून ह्याच्यात टाकून घेऊया. आता आपण जे बॅटर बनवून घेतलं होतं ते बॅटर ह्याच्यात टाकून घेऊया. आता याला 5 ते 7 मिनिटापर्यंत परतून घेऊया. आता आपण इथे एक डबा घेतला आहे, त्याला तेलाने ग्रीस करून घेऊया. आता आपण याच्यावर थोडेसे तीळ टाकून घेऊया. आपलं बॅटर आता पूर्णपणे शिजलेलं आहे. आपण याला डब्यात टाकून घेऊया. आता आपण याच्यावर थोडेसे तीळ टाकून घेऊया. याला आपण 10 ते 15 मिनिटांसाठी थंड व्हायला ठेवून देऊया. 10 ते 15 मिनिटं झालेले आहेत. आपण याच्या वड्या पाडून घेऊया.
तुम्ही बघू शकता, आपल्या वड्या पाडून झालेल्या आहेत. आपला तवा गरम झालेला आहे, त्यात आपण एक पळी तेल टाकून घेऊया. तेलामध्ये आपण थोडे तीळ टाकून घेऊया. आता आपण याला तेलात टाकून घेऊया. याला 2 ते 3 मिनिटं झालेले आहेत, तर आपण याला परतून घेऊया. तुम्ही बघू शकता, आपल्या वड्या किती खरपूस भाजलेल्या आहेत आणि याला रंग पण खूप सुंदर आलेला आहे. आता आपल्या वड्या तयार झालेल्या आहेत. आता आपण याला काढून घेऊया. आता याला आपण सर्व करून घेऊया. तुम्ही पण ही रवा बेसन वडी नक्की करून पहा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, सबस्क्राईब करायला विसरू नका.